अबोली या मालिकेच्या 29 मेच्या भागामध्ये क्रिश अबोलीला समजवत असतो, अबोली तू जे विचार करतेस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे ना त्या मुलानेच त्या दुसऱ्या मुलीची छेड काढली, तिला धक्का दिला, तिचा अपघात झाला. तो भले मुलगा मायनर असेल मला माहिती आहे, पण ती मुलगी हॉस्पिटलमध्ये आहे, ती ॲडमिट आहे, तिची अवस्था काय आहे ही आपण समजून घ्यायला पाहिजे ना, आणि तू त्या मुलाला का वाचवते आहेस? यावरती अबोली म्हणते, हे बघ क्रिश, मी योग्यपणे समजून ही केस घेतलेली आहे. यावरती आता मात्र क्रिश अबोलीला एका बाजूला घेऊन येतो आणि म्हणतो, अबोली अगं तू जरा समजून घे, तू काहीतरी चुकीचं करतेस, तू कोणती तरी भलतीच केस घेतलीस. यावरती अबोली म्हणते, क्रिश तुला असं म्हणायचं आहे का की मला कोणत्याही केसेस मिळत नाहीत म्हणून मी कोणती तरी केस घेतले म्हणून? क्रिश हा तुझा गैरसमज आहे. असं म्हणत अबोली क्रिशवरतीच खूप चिडते आणि ती क्रिशचं काही ऐकून घ्यायला तयार नसते आणि ती सांगते, अरे त्या मुलाला ह्याच्यात अडकवण्यात आलेलं आहे, त्या दुसरा मुलगा तो आरोप मान्य करतोय ना. यावरती क्रिश म्हणतोय, अगं तो यांचं मुद्दाम ऐकतो आहे, तुला समजत नाहीये का? अबोली म्हणते, तरीसुद्धा त्या मुलाला मला भेटायचं आहे, एक वकील म्हणून, माझ्या अशिलाचा वकील म्हणून त्या मुलाला भेटायची मला परवानगी मिळण्यात यावी. असं म्हणत अबोली क्रिशला खूप ओरडते आणि क्रिशचं काही ऐकूनच घेत नाही. फायनली कस्टडीमध्ये असलेल्या त्या मुलाकडे आता अबोली येते. अबोली म्हणते, बोल तुला काय बोलायचं आहे? त्यावरती तो म्हणतो, रणजितने काहीच नाही केलेलं आहे, मी माझा गुन्हा कबूल करतोय ना, प्लीज तुम्ही मला शिक्षा द्या, त्या निष्पाप मुलाला अडकवू नका. यावरती क्रिश म्हणतो, अबोली हा खोटं बोलतोय, मी तुला सांगतोय ना की हा खोटं बोलतोय म्हणून. अबोली म्हणते, एक मिनिट, तुम्ही दमदाटी करून माझ्या अशिलाकडून असं काही बोलून घेऊ शकत नाही. असं म्हणत अबोली क्रिशला शांत करते, पण मागून क्रिशला सारखा सारखा राघूचा फोन येत असतो. सारखा राघूचा फोन येत असल्यामुळे क्रिश तो फोन सारखा कट करत असतो, पण राघू कंटिन्युअस कॉल करत असते आणि आता क्रिशचा नाईलाज होतो. तो फोन उचलतो आणि म्हणतो, राघू काय चाललंय? याच्यावरती राघू म्हणते, क्रिश मी तुला टिफिन दिलाय, तो टिफिन तू खाऊन घेतलास का? क्रिश म्हणतो, राघू तुला साधं कळत नाही का मी पोलीस स्टेशनला आहे आणि आत्ता सध्या बिझी आहे. असं म्हणत आता क्रिश तिच्याशी फोनवरती बोलत असतानाच इकडे आता तो सांगत असतो मुलगा की रणजितने काही नाही केलेलं आहे, माझ्याकडूनच त्या मुलीला धक्का लागला, मीच त्या मुलीची छेड काढत होतो, रणजितवरती खोटा आरोप आलाय. यावरती क्रिश म्हणतो, तुला किती पैसे मिळाले ते त्याला वाचवण्याचे, त्याला वाचवण्यासाठी हे सगळं करतोयस ना? यावरती अबोली म्हणते, खबरदार. पण या सगळ्या गडबडीमध्ये क्रिश राघूसोबत बोलत असतो आणि तो फोन ऑन असतो. ऑन असलेला फोन तसाच ठेवून तो आता बोलण्यासाठी आलेला असतो. त्याच वेळेला क्रिश म्हणतो, बोल अबोली म्हणते, खबरदार खबरदार माझ्या आशिलावरती अशी दमदाटी करण्याचा प्रयत्न केलात तर. तुम्हाला काय वाटतं की या सगळ्यामध्ये तुम्ही त्याच्यावरती दमदाटी कराल आणि तुम्हाला जे हवं आहे तेच त्याच्या तोंडून तुम्ही वदवून घ्याल का? तर हे शक्य नाही आहे. त्याच्या तोंडून तुम्हाला हवे ते वदवून घेता येणार नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये त्याला त्याला जे काही बोलायचं ते बोलायला त्याला त्याची मोकळीक आहे. हे सगळं आता इकडे राघू ऐकत असते आणि ती खूप चिडते. अबोली म्हणते, खबरदार जर तुम्ही असं काही वागलात तर मात्र मला तुमच्या विरुद्ध ॲक्शन घ्यावी लागेल. असं म्हणत अबोली आता इकडे राघूला म्हणजे राघू सगळं बोलणं ऐकत असते की अबोली क्रिशला दमदाटी देत आहे आणि ती सांगते, खबरदार खबरदार माझ्या आशिलावरती दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्याच विरुद्ध केस टाकेन. हे म्हटल्यावरती आता मात्र क्रिश काही बोलत नाही. तोपर्यंत मनवा म्हणते, अगं ऐक ना वहिनी, म्हणजे क्रिशदाजी आपल्या घरचेच आहेत, ते चुकीचं का सांगतील तुला? त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सुद्धा ऐकून घे की. असं म्हणत असताना क्रिश काही समजवण्याचा प्रयत्न करतोय तर अबोली म्हणते, सॉरी क्रिश, म्हणजे मी थोडीशी हायपर झाले. क्रिश म्हणतो, it's okay अबोली. असं म्हणत असताना अंकुश येतो आणि अबोली तुला जी माहिती आहे ती माहिती मिळाली का? यावरती अबोली म्हणते, हो सर, पण मला असं वाटते तो मुलगा ना अल्पवयीन आहे, त्याला उगाचच या सगळ्यामध्ये अडकवण्यात आलं आहे. त्यावरती अंकुश म्हणतो, हे बघ आम्ही पोलीस आहोत, आम्हाला आमचं काम कळतं, तू कायद्याच्या ह्याने जा, आम्हाला आमचं काम करू दे, तू तुझ्या ह्याने लढ, पण आम्ही आमच्या ह्याने आमचं कर्तव्य निभावणारच. यावरती अबोली म्हणते, मला रणजित भेटायची परवानगी देण्यात यावी. असं म्हणत ती आता अंकुशकडून रणजितला भेटण्याची परवानगी मागते. रणजितला भेटण्याची परवानगी मागितल्यावरती इकडे रणजितचं काउन्सिलिंग होत असतं. रणजितला एक बाई विचारत असते, सांग त्या दिवशी काय घडलं? रणजित रडून आता नाटक करत सांगत असतो, खरंच मला मी त्या दिवशी काहीच नाही केलेलं आहे, या प्रकरणामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, मी तिकडे काहीच नव्हतं केलं तरीसुद्धा माझ्यावरती खोटा आळ घेण्यात आला, मला अडकवण्यात आलं आणि मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो तर माझं कोणी ऐकूनच नाही घेतलं, मला इकडे थांबायचं नाहीये, मला माझ्या घरी जायचं आहे. असं म्हणत रणजित आता रडून आपली बाजू सांगत असतो. तितक्यात तिथे अबोली येते. अबोली आल्यावरती रणजित म्हणतो, या कोण आहेत, यांना सांगा मला ताबडतोब माझ्या घरी घेऊन चला, मी इथे थांबणार नाहीये, लवकरात लवकर मला माझ्या घरी सोडा. असं म्हणत रणजित असताना अबोली सांगते, तू काळजी करू नकोस, हे बघ तुला न कुठेही काहीही इजा होणार नाही याची जबाबदारी मी घेते, चल मी तुला सुखरूप तुझ्या घरी ठेवेन. असं म्हणत अबोली त्याला समजून सांगत असते. तो म्हणत असतो, मी खरंच काही नाही केलेलं आहे. यावरती ती बाई सांगते, ओ मॅडम खरंच म्हणजे या मुलाने काही केलंय असं मला नाही वाटत आहे, उगाचच याला इकडे अडकवण्यात आलेलं आहे, तर तुम्ही तरी त्याची मदत करा. अबोली म्हणते, हो मी त्याची मदत तर करणारच आहे, या सगळ्या प्रकरणातून त्याला बाहेर काढण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. असं म्हणत अबोली आता त्याला सुद्धा समजावते, त्या बाईला पण समजावते की तुम्ही काळजी करू नका, मी याला सगळ्या प्रकरणातून बाहेर काढेन.
पण तोपर्यंत तिकडे आता मनवा येते आणि त्याचमुळे आता रणजितला आजची रात्र तरी इकडे राहावी लागणार असते आणि आता रणजितला सध्या तरी बाहेर पडता येणार नसतं. मग अबोली बाहेर येते तेव्हा रणजितचे वडील येतात आणि काय झालं, मला वाटलं होतं की माझ्या मुलाला तुम्ही सोडवूनच बाहेर घेऊन याल. यावर ते मग मात्र इकडे अबोली म्हणते नाही, म्हणजे आजच्या दिवस तो कस्टडीमध्ये राहील, आपण त्याला काहीही करून बाहेर काढूया की. यावर ते म्हणतात मी तुम्हाला केस कशासाठी दिली? अबोली म्हणते हे बघा, तरी तुमच्या मुलाची जी काही बाजू आहे ती मला नीट समजून घ्यायला पाहिजे ना. अबोली म्हणते असं काय करताय तुम्ही, मला समजून तर घेऊ दे. यावर तो म्हणतो तुम्हाला ही केस दिली कशाला, तुमचा नवरा ही केस हँडल करतोय आणि तुम्ही वकील आणि नवरा मिळून साटलोट करून सगळं नीट जुळवून घ्याल म्हणून तुम्हाला ही केस दिली ना, नाहीतर मॅडम तुमच्याकडे केस घ्यायला यायचं काय आहे, तुमच्या नवऱ्याचं काय चहा पाणी असेल ते मी द्यायला तयार आहे. अबोली म्हणते खबरदार, माझा नवरा कधी चहा पाणी घेत नाहीये, मला तुमची केस खरी वाटली म्हणून मी तुमची केस घेतली, मला आधी कळलं असतं तर मी तुमची केसच घेतली नसती. असं म्हणत अबोली त्याच्यावरती चिडते. तो म्हणतो तुम्हाला केस का देईन, मला वाटलं तुम्ही नवरा बायको साटलोट करून माझ्या मुलाला या सगळ्यातून बाहेर काढाल म्हणून तुम्हाला ही केस दिली होती ना. असं म्हणत तो आता अबोलीला खूप काही बडबडतो. अबोली म्हणते खबरदार. तितक्यात तिथे क्रिश येतो आणि म्हणतो चला तुम्ही चला इथून. असं म्हणत क्रिश त्याला बाहेर घेऊन जातो आणि खूप बोललात तुम्ही असं म्हणत आता मात्र अंकुश अबोली येते आणि सर मला माफ करा, म्हणजे ना खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, या सगळ्यामध्ये मी त्यांना ओळखायला चुकले, मला खरंच माफ करा, मला असं वाटलं होतं की हा माणूस सच्चा आहे पण तो तर तुम्ही इथे केस लढताय म्हणून आला आहे. अंकुश म्हणतो अबोली कसं असतं ना, या सगळ्यामध्ये आपण ना नीट पारखून हे करून केस घ्यायची असते, कारण कसं आहे ती लोकं तुला गृहीत धरत होती आणि तुला गृहीत धरून त्यांनी हे सगळं केलं. पण मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये तुला आता केस कुणाची घ्यायची आहे तर ती एका व्यक्तीची मी सांगेन, ती केस घेशील का? अबोली म्हणते सर कोणाची? यावरती आता एका बाईकडे बोट दाखवत क्रिश म्हणतो या बाईची. कसं आहे ना, ज्या मुलाने छेड काढली आणि ती मुलगी पडली, तिचा अपघात झाला, ती ही बाई आहे. या बाईला केस लढायला पैसे नाही आहेत, तू हिची केस लढ. मग अबोली तिच्याजवळ येते आणि म्हणते ताई मी तुमची केस लढायला तयार आहे. यावरती बाई म्हणते पोटा पाण्याला खायला नाही, मुलगी माझी तिकडे पडलेली आहे हॉस्पिटलमध्ये, तुम्ही माझी मदत कराल का? अबोली म्हणते हो. मग अबोली त्या बाईची केस घेते, म्हणजे आता रणजितच्या विरुद्धची अबोली केस घेते. मग घरी आल्यावरती सगळी जेवणाची ताटं मांडत असतात आणि अबोली सांगत असते क्रिश आज तुझ्या आवडीची भाजी केलेली आहे. असं म्हणत अबोली क्रिशला जेवायला वाढते. क्रिशला जेवायला वाढल्यावरती सगळे तिकडे जेवायला बसतात. त्यावरती आता मात्र रमा म्हणते हो क्रिश आज तुझ्या आवडीची भाजी केली बरं का अबोलीने. असं म्हणत रमा जेवायला वाढते. सगळेच जेवायला बसतात, पण इकडे राघूला काय सुचतं तर राघू आता बसलेल्या अंकुशच्या तिथलं ताट उचलते आणि ते ताट आता बाजूला सारते. ते ताट बाजूला सारते आणि म्हणते दादा तू तिकडे बस. असं म्हणत ती आता अंकुशला तिकडून उठून दुसरीकडे बसवते. यावरती अंकुश म्हणतो का ग राघुडी तुला बसायचं आहे का?
क्रिशच्या बाजूला ठीक आहे, राघुडी म्हणते ना तर मी तिकडे बसतो असं म्हणत जेवणाऱ्या अंकुशच्या हातातला घास हिसकावून ती ताट उचलते आणि दुसरीकडे बसवते. परत दुसरीकडे बसल्यावरती तिकडून ते ताट पुन्हा उचलते आणि दादा नको नको तू तुझ्या पुन्हाच्याच जागेवरती बस असं म्हणत पुन्हा त्याला त्या जागेवरती आणून बसवते. अंकुशला काहीच कळत नसतं की राघूला नक्की झालंय तरी काय, इतकं उलटसुलट ती का वागते आहे. अंकुशला काहीच कळत नाही पण तो उठतो, चल राघुडी म्हणते ना म्हणून दुसरीकडे बसतो. असं म्हटल्यावरती मग मात्र त्या पहिल्याच्या ठिकाणी येऊन बसल्यावरती ती आता अंकुशच्या जवळ येते. अंकुशच्या जवळ येऊन त्याच्या ताटामध्ये पाणी ओतते. ताटात तिने पाणी ओतल्यावर ती कुणालाच काही कळत नाही की राघूला झालंय तरी काय. मग आता रमा म्हणते काय चाललंय काय राघू तुझं, म्हणजे वेड्यासारखी का वागते आहेस? क्रिश पण चिडतो. त्यावरती मग मात्र अबोली म्हणते एक मिनिट राघू काय झालंय? यावरती राघू म्हणते वहिनी किती ग तू साळसूतपणाचा आव्हानतेस, म्हणजे तुला राग तर आलेला आहे पण तरीसुद्धा राग आला नाही असं आव्हानतेस का? अंकुश म्हणतो काय ग राघू काय झालंय, का असं बोलतेस? यावरती आता मात्र राघू म्हणते का ग वहिनी, म्हणजे तू पोलीस कस्टडीमध्ये सगळ्यांच्या समोर माझ्या नवऱ्याचा अपमान करतेस आणि तो अपमान मी सहन करायचा आणि जर का घरामध्ये दादाला मी काही बोलले तर सगळेजण पेटून उठणार, मग मात्र माझी कुणी साथ देणार नाही, हे काय आहे वहिनी? असं म्हणत राघू चिडते. अबोली म्हणते काय झालं अगं काय बोलतेस तू? राघू म्हणते वहिनी मी सगळं फोनवरचं बोलणं ऐकलं होतं, सगळ्यांच्या समोर माझ्या नवऱ्याचा अपमान करायला तुला लाज नाही का वाटली? मला तुझं हे वागणं अबोली वहिनी आवडलेलं नाहीये, आता तुला फक्त आणि फक्त मी ताकीद दिलेली आहे, पण यापुढे जर माझ्या नवऱ्याला असं काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, यापुढे मी बोलणार नाही तर करून दाखवणार, माझ्या नवऱ्याला काहीही बोललेलं मला चालणार नाही. अबोली समजवण्याचा प्रयत्न करत असते, राघू ऐक ना. राघू एक ऐकत नाही आणि ती सांगते माझा नवरा काही बोलत नाही म्हणून त्याला वाटेल ते तुम्ही काही बोलणार तर मी ऐकून घेणार नाही. राघूने चांगला इशारा दिलेला.